उलथला का भात लवकर सुकतो, त्यासाठी आम्हाला उलथवा लागतो मित्रांनो. ही बघा कॅमेरामॅन मित्रांनो, ती पण मदत करायला लागली. ही बघा. तर मित्रांनो या वर्षाची दिवाळी आमची शेतातच राहिली. तर गेले 2-3 दिवस पाऊस मित्रांनो फार खूप पडला. भात कापून ठेवला होता दिवाळीच्या अगोदर. हे बघा मित्रांनो सर्व भिजून टाकलाय आणि आता ते आम्हाला उलथायला लागेल. ते आज बरोबर ऊन पण चांगला पडला आहे बघा सकाळी सकाळी. ते बरोबर उलथून घेऊन नंतर सुकेल, नंतर संध्याकाळी आम्ही बांधू. त्यासाठी मित्रांनो हे आता आम्हाला उलथायला लागेल, त्यासाठी आम्ही शेतावर आलो आहे सकाळी सकाळी आज. हे बघा मित्रांनो उलथून घेऊन बाकीचे ते त्या बाजूला आहेत माणसे आमचे, तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो संपूर्ण शेत कापला होता हा, इथून तिथून पूर्ण संपूर्ण भिजवला मित्रांनो भात. तर हा संपूर्ण आता आम्हाला उलथायला लागेल, उलथून नंतर बघा दुपारनंतर बांधू. हे बघा मित्रांनो उलथायला लावले. तर मित्रांनो असा वाटला पण नव्हता का एवढा पाऊस येईल. तर दिवाळी अगोदर तर खूप ऊन पडत होता मित्रांनो, खूप मतलब खूप. तर असा वाटला नव्हता का पाऊस येईल, त्यासाठी आम्ही हे काप केलता. बरं दिवाळी सर्वांना लगेच बांधून नंतर तोपर्यंत पाऊस मित्रांनो खूप लागला दिवाळीला, सर्व भात आमचा नुकसान करून टाकला, भात सर्व भिजून टाकला. हे बघा मित्रांनो.
तर मित्रांनो हे बघा, जेव्हा आम्ही उलथला नाही तेव्हा असा ओला राहतो, त्यासाठी आम्हाला उलथायला लागतो. उलथला का भात लवकर सुकतो, त्यासाठी आम्हाला उलथवायला लागतो मित्रांनो. तर मित्रांनो हा बघा आता संपूर्ण आम्ही उलथून पटापट घेऊ. तिथपर्यंत मित्रांनो व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. आता तर काय झाला, पाऊस पण आज नाही आला, त्यासाठी पटापट आम्ही उलथून घेऊ. नंतर दुपारनंतर आम्ही बांधून. मित्रांनो बघा, किती मिनिटं झाला ना बरं? बस त्याला बंद कर. चला तर मित्रांनो आता आम्ही हे पटापट उलथून घेऊ. तर मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद मित्रांनो. असेच मित्रांनो सपोर्ट करत राहा. हे बघा मित्रांनो बायको आणि ही कॅमेरामॅन आपली, हे बघा कॅमेरामॅन मित्रांनो, ती पण मदत करायला लागली. हे बघा, पण काहीतरी सांग, हाय बाय.